का होताय?
का ग?
लय मजा वाटते काय?
कशाची ग?
कशाची?
हा
तुम्हाला माहितच नाही काय जस काय काय
मला काय माहिती,
काय माहिती नाही?
मला काय माहिती दवा
करून सरून सगळं तुम्हाला काय माहितीच नाही हाय ना?
करून सवरून काय?
काय त्या गल्लीत बोबाटा करून झाला, आता फक्त बँड बाजा लावायचा राहिला होता.
अगं पण कशाचा?
कशाचा?
हा
काजलची बहीण पळून गेली, काजलची बहीण पळून गेली. काय गरज होती म्हणते मी तुम्हाला सांगायची?
मग गेलीच पळून, त्यात काय विशेष तवा एवढं?
पण गेली तर गेली, पण तुम्हाला देणं घेणं काय? सगळ्या गावात बोबाटा करत फिरायचा.
मग आता ते काय चोरून गेली काय तवा? सगळ्यालाच माहिती ती गेली म्हणून,
कुणाला माहित होतं इथं? इथं माहित कुणाला होतं? आ काय नव्हतं माहिती आपल्या.
सगळ्याला माहिती.
फक्त तुम्हाला बोबाटा तुम्ही केलाय, तुम्ही सगळीकडून सगळ्यांनी, इकडून एक जण म्हणताय, तिकडून एक जण म्हणताय. मी म्हणते पण तुम्हाला दुसऱ्यांच्या उचापत्या करायची गरज काय पडती?
मला ती सायली म्हणली होती.
सायली म्हणली तर म्हणली तुम्हाला.
मग मग सगळ्याकडेच माहिती झालंय. त्याच विचारत होत्या, होय गो तिची पोरगी पो मी म्हणलं हा बाय तिची बहीण गेली पळून, मला काय माहिती.
हा नाही तर नाही तर नाही ना, तिने दवंडीच पेळ.
आणि बरं जाय ना का ती, जाय ना का एखादा चांगला तरी बघून जातो. उसावाल्या संग त्या ट्रॅक्टरवाल्या बरोबर पळून जातात का?
कुणा संग का जायना, तुम्हाला काय करायचं? कुणा संग का जायना?
तो तरी नीट सांगायचं तिला तू.
ते उसावाल्या संग जाईन नाही तर हातभट्टीवाल्या संग जाईन, तुम्हाला काय करायचंय म्हणते मी. माझी बहीण आहे, तिची मर्जी, ती कुणा संग पण जाईन पळून. माझी बहीण ऊसवाल्या संग जाईन नाही तर हातभट्टीवाल्या सोबत जाईन, तुम्हाला काय देणं घेणं म्हणते मी.
अगं जा लावून द्या जा की उलट असा दा ही दारू पी बिरू पिऊन ती तसलं काय म्हणतात ना ती गोवा मावा खाऊन असा थुकन पचा पचा जाय ना गेली तर मला काय करायची?
मग मला काय म्हणायचंय, ते काही खाऊ द्या काही कसाही थुकू द्या, तुम्हाला नाही त्यांचा संसार चालवायला जायचं, त्यांचा ते संसार करणारे दोघं.
मग करून दे की आम्हाला काय करायची त्यांचा करून.
हा मग नाही ना अशी दौंडी पेटवावं लोकाची.
आम्ही आता सगळ्यालाच माहिती झालंय, सगळ्याच माहिती.
हा तुमच्या भावाने नाही माहित. हा नाही तुम माझी बहीण
तो सांगायचं तुला लय तिचा कळवळ येतोय तो तिला आधीच सांगायचं ना तू पळून नको जाऊ म्हणून, आम्ही लग्न लावून देतो तुझं म्हणून.
काय तिची मर्जी ना, ती गेली. आम्ही आम्ही म्हणलो जा पळून, तुम्हाला काय करायचंय मग? हा आम्ही म्हणलो पळून गेलो.
मग गेलो म्हणल्या तुला कशाला दिन खायतोय लय, जाऊन दे की मग.
हा नाही मी काय म्हणते, मी काय म्हणते माझी बहीण पळून गेली, पण तुमच्या भावाने तसली ती काळी उंदरी तिकडची आणली ना उचलून, त्याचं काय?
अगं त्याला काळी उंदरी आणून दे.
हा मग तो
आता चाललंय तसं, काळी उंदरी असली तरी पैसे देऊन आणावंच लागते. तसं तुम्ही पैसे देऊन उलट्या गावाला बोलवायचं म्हणायचं आम्हाला माझी बहीण पळून लावायची पळून लावायची सांगून म्हणल्यावर अगं जाय नका पळून, पण तुम्ही हाताने पळून लावले म्हणल्यावर सगळ्यालाच बोलवायचं, तिचं लग्न लावायचं, अक्षदा टाकायचं, मग जा लावायची का मोकाट्या पळून लावी त्यात का?
मग मी काय म्हणते तेवढं करायचं असतं तर हा आम्हाला मुकाटेच पळून लावायचे, तेवढं करायचं तर आम्ही लग्न लावून दिलं असतं त्या जावं चांगलं.
तुम्ही डोक्यात उलशिक जरा ही झाली काय ग, तसं लावतात का?
तुमच्यासारखंच तुमच्यासारखंच. अहो तुमच्या भावाने तर ती येत नव्हती, तिला बळच उचलून आणली घरातून, त्याचं काय? लय नाकानी बोलता, नाका असेल तर माणसाने नाकानी बोलावं.
आम्ही पैसे देऊन, अगं आम्ही पैसे देऊन आणली, पैसे देऊन तुमच्या वाणी असं नकट्या नाही झालो पळून आणली, पळून आणली आम्ही, पैसे दिलं लग्न लावलं, काय नाही चाललं.
तेच म्हण, कोण नाही नकट होत आजकालच्या जगात, तेच चाललंय सगळं. कोणाच्या नाही सगळ्यांखाली अंधार असतोय, कुणी नाही शहाणं, कोण धुतल्या तांदळाचं नसतं एवढं.
आम आमच्याकडे नाही बाई अंधार, आम्ही पैसे देऊन लग्न लावून आणलंय माणसातून.
हा तेच म्हणलं, कोण धुतल्या तांदळाचं नसतं एवढं, लय नाक वर करून नाही बोलायचं.
आम्ही नाकवर करूनच बोलणार, तर आमच्यात कुणीच नाही पळून गेलेलं.
माहितीये माहितीये, नका सांगू आम्हाला. तेच म्हणते मी, माझ्या डोळ्यांनी बघितलंय त्या पोरीला बळच वडून आणली घरातून बळच.
नको सांगू बघा नका.
मग तुम्हाला पैसे द्यावे लागते, नाही तर काय होईत?
मग बळच पण आम्ही लग्न लावून आणली ना, अशी मुकाटे पळून नाही लावली. काय बाई आमच्या टायमाला एवढं नव्हतं, आता लयच येड्या पुरी इथं मनानेच बघत यात, मनानेच करतोय. आम्ही शाळेत जायचो, नीट नाटकं खाली बघून यायचो, परत जायचो हे करायचो, पण आताच्या मनानेच तिकडं काय बी करीत येत नुसतंच.
मग आताच्याच पोरी आहेत ना, आताचा जमाना आहे, तो जमाना वेगळा होता ना, आताचा जमाना वेगळा आहे. मग हा
पण इतकं अगं जाय ना का, पण एखादा नोकरदार काही काहीतरी बघायचं ना उलशिक जरा ट्रॅक्टरवाल्या संग.
तिला पटलं तिने केला, तुम्हाला विचारून करायला पाहिजे होतं काय? तिने तिच्या जीवाला पटलं तिने केला.
मग अगं मला का विचार नाही, तुम्हाला तर विचारायचं, तू बहीण आहे ना मोठी, मग तुला विचारायचं ना अगं ताई कसलं तरी करू म्हणून.
मी म्हणते ना, मी स्वतः, मला माहित होतं, मी स्वतः पळवून लावली. हा काय म्हणणं आहे तुमचं?
मग आम्हाला बोलवायचं, आम्ही आलो असतो की तेवढंच लग्न लावायचं, मग आम्ही जेवलो तरी असतो निदान, नसतं काय केलं तरी निदान जेवलो असतो.
हा कशाला तुम्हाला बोलवायचंय? हा ते काय असल्या उचापात्या करायला तुम्हाला सवय आहे ना लोकांच्या, दुसरं काय येतंय तुम्हाला?
उचापत्या करायची सवय नाही, मग तुम्ही लावली पळून म्हणून आम्ही म्हणलो.
दुसरं
ते सायलीला जाऊन विचार, मला काय सांगू, ती सायली म्हणली मला.
सायलीला का म्हणून विचार, पण तिने बोबाटा नाही केलं, तुम्ही अख्ख्या गावात दौंडी पेटवली ना.
तिने ना बोबाटा केला, मग तिने मला सांगितलं म्हणून तो बोबाटा झाला, तिने मला नसतं सांगितलं.
हा हेच नाही,
आणि तो काय सांगितलं ग तिला, तुझी बहीण होती तर.
मी माझं मी कुणाला सांगन काही कर, पण तुमची गरज नव्हती ना सांगत फिरायची.
मग तो तिला सांगितलं म्हणून तिने मला सांगितलं ना, मग तू तिला जाऊन विचार ना, तो का ग सांगितलं, तुझी तुझी लय सखी खरी मैत्रीण आहे सखी, तर तिला विचारायचं.
हा हे येतंय तिकडून, तुम्ही तर ढकलं बिकलं नका, तुम्हाला आताच सांगते मी. हा
टोकलो बिकलो नका काय, तो तिला विचार आधी, तो का सांगितलं तिला म्हणून. उलट तिने सांगितलं मग बाया मला विचारतात, होय ग ते सायली मला म्हणली, मग ते गेली का काय ग?
सायलीने दुसरं कोणाला नाही सांगितलं, तुम्हाला सांगते मी, तिचं पण बघणार आहे आता.
हा तुझी मैत्रीण आहे मग तिचा लय पुळका येतोय.
तसं आणि त्याला धक्का बिका धक्का बिका लावायचा मला सांगते तुम्हाला.
दाखा बिका मग माझ्यापाशी कुठं बांधायला तिकडे जा, अजिबात नाही मग.
हा बघतेच तिला सायलीला पण कशी काय करते ती.
हा बघ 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 जा बघ काय बघती, दिसन ना मला काय बघतीस ती.
हा सायली, ए सायली, सायली
काय ग?
इकडे ना बाहेर
काय
चल, माझं थोडं काम आहे तुझ्याशी, चल.
चप्पल?
अगं चल चल.
काय झालं? काय कुठलं काय केलं?
काय केलं तू? कुठलं काय केलं आता तुला काहीच माहिती नाही का?
काय केलं मी?
काय केलं मी आता मलाच विचार वरून काय केलंय तू, नाही का?
अगं मग मी केलं तरी काय ते तरी सांग.
तुला मी सगळं कशासाठी सांगितलं होतं?
कसलं सगळं
कसलं सगळं? आता मी तुला दुसरं काय सांगितलं होतं? बरं तुला काय गरज होती माझी बहीण पळून गेलेली त्या माझ्या जावाला सांगायची गरज काय होती म्हणते मी? मी तुला ह्याच्यासाठी सांगितलं होतं का?
गेला असेल बोलून बोलता बोलता.
असं कसं केलं बोलता बोलता? तू काय बोळ्याने दूध पिती का? तुला काहीच कळत नाही?
अगं झाली असेल चूक.
तुझ्याकडून बरी अशीच चूक होती ग. सांगताना बरी म्हटली हा सांग, मी नाही कुणाला सांगणार, तुझ्यावरती विश्वास ठेवून मी सगळं तुला सांगितलं ना. अगं पण अशा गोष्टी जावाला सांगायच्या असतात का? माहिती आहे ना तुला ती आधीच किती आग लावी काड्या लावी, तिला आधीच माझं चांगलं काही देखवत नाही, आणि त्यात तू असं तिला सांगितलं का? आणि तिला फक्त नावं ठेवायला कारण पाहिजे, त्यात तू ते सगळं सांगून बसली.
मग तू तुझ्या जावेला समजव ना, नको सांगत जाऊ म्हण.
मी माझ्या जावाला कसं समजावणार? मी काय तिच्या तोंडाला चिकटपट्ट्या लावत फिरू? मला माहिती आहे ती आता तिथे जाऊन बोलणार आहे म्हणून.
पण मला नाही काय बोलली, अख्ख्या गावामध्ये दौंडी पेटवली ना ती, काजलची बहीण पळून गेली, काजलची बहीण पळून गेली म्हणून.
काय बोलली तुला ती? पण मी तिला सांगितलेलं की सांगू नको कोणालाच.
सांगू नको असं कसं कोणी न सांगता राहतं का? मला आता तुझे काय काय माहिती नाहीत कारस्थानं, तू सगळं येऊन माझ्याजवळ सांगतीस ना, मी अशीच गावभर दौंडी पेटवत फिरते का तुझ्या नावाने?
अगं तिने घेतलं मला घोळात तर मी गेले बोलून.
असं कसं बोलून गेली? पण तू काय लहान आहे, लहान आहे का तू? मला कसं कोण गोळ्यात घेत नाही, मी काय असं तुझं सांगत फिरते का? आता झालं ना सगळ्या गावामध्ये काजलचा बाप दारू पित होता आणि त्याच्या बापाला त्या पोरीला दाबताना आली, गेली पळून, ह्याचा हात धरून गेली, त्याचा हात धरून गेली. तुला गरज असं कसं चुकलं?
अगं माझी आई चुकलं.
पण मला जसं काय तुझं माहितच नाही, मला म्हणता येत नाही का माझं चुकलं म्हणून? मी सगळ्या गावावर दौंडी पेटवीन तुझी, म्हणून माझं चुकलं.
आज ना उद्या कळणार होतं तर कळलं.
काय कळलं? पण कळलं असतं तेव्हा कळलं असतं ना, स्वतःच्या तोंडाने तिथं सांगायची गरज नव्हती ना. मी म्हणते नाही तिथं तोंड नाही उघडावं माणसाने, नाहीतरी तुला सवयच आहे, माझं चुकलं, मला कुठून बुद्धी सुचली आणि मी तुला सांगून बसले.
सॉरी बस. अगं माझी आई सॉरी.
नाही नाही, लोक असेच असतात, स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. मलाच कळलं नाही माझी अक्कल कुठे गेली होती काय माहिती, शेण खायला मी तुला सांगून बसले.
अगं माझी आई पाय पडू का मी तुझ्या?
आता काय पाय पाय पडले तरी आता काय गेलेले माघारी येणार आहे का म्हणते मी.
पण तसंही ते उद्या नाही तर परवा कळणारच होतं ना.
आपण ते जेव्हा कळायचं होतं तेव्हा कळू द्यायचं होतं ना, पण ते तुझ्या तोंडाने का सांगितलं तू तिला? जसं काय मला तुझं काय माहीतच नाही, चार चार दहा दहा लफडे करती आणि इथं सा- दुसऱ्याचं म्हणलं की असं गाव भोपाटा करायचं आणि स्वतःचं म्हणलं की असं झाकून ठेवायचं.
ज्यांना सांगायचं त्यांना सांग, कोणाच्या बापाला नाही घाबरत मी, कळलं?
अगं तशी पण तू घाबरतीस कशाला, अशी उघड उघड लफडे करत फिरती, तू काय घाबरणार आहे?
नाहीच घाबरत. हा नाही घाबरत कोणाच्या बापाला.
हा, ज्याला ज्याला नाही ना, ज्याला ज्याला काही इज्जत नाही त्याला काय फरक पडणार आहे?
हो ना हो ना हो ना.
हा
तुझ्या बहिणीने दाखवली ती इज्जत काय होती,
हा म्हणूनच म्हण- आता माझ्या बहिणीने तर दाखवली ग, पण तू तू आहे ना, तू तुझी तरी जरा सांभाळून ठेव, मला आता असं म्हणायचंय, समजलं का?
दाखवली. मी माझी इज्जत मी माझं बघू,
बघ तू तुझं काय बघती, तुला दुस
मी माझं बघते ना, मला काय करायचंय, मी माझं बघू. निघ निघलीस तर बरं होईल, निघलीस ना आता तर बरं होईल.
तू बघ, तू परत आहे ना नि- मी निघणारच आहे तुझ्यापाशी, असल्या अशा पुरीजवळ थांबायला कुणाला हे पण नाही. बस.
कुठून डोकं झालं आणि हिच्याशी मैत्री केली असं झालं मला. मलाच अक्कल नव्हती, मला सगळं सांगत गेले. जाऊ दे.